इंडी तालुक्यातील लच्छान इथं रथ अंगावरून गेल्यानं तीन स्थानिक भाविक जागीच ठार झाले. ही दुर्घटना सिद्धलिंग महाराज मठाच्या रथोत्सवात घडली.
कर्नाटक राज्यातील विजापूर जिल्ह्यातील इंडी तालुक्यात लच्चाण इथं सिद्धलिंग महाराज मठाच्या वार्षिक उत्सवात रथ ओढण्याची जुनी प्रथा आहे. रविवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी रथोत्सव सुरू होता. रथ ओढण्यासाठी असलेल्या चारपैकी एक दोरखंड तुटला. त्यामुळं ओढला गेलेला रथ अंगावरून गेल्यानं स्थानिक भाविक बंडप्पा कटकधोंड वय सव्वीस, शोभू कटकधोंड वय अठ्ठेचाळीस आणि अभिषेक मुजगुंड वय सतरा राहणार लच्चाण हे तीन भाविक चेंगरून मृत्युमुखी पडले. या प्रसंगी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सिद्धलिंग महाराज मठ हा शंभर वर्षांपूर्वीचा आहे. दरवर्षी या उत्सवासाठी आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र, तामिळनाडू अशा विविध राज्यांमधून जवळपास दोन लाख भाविक उपस्थित असतात. ही यात्रा एकोणतीस एकरांवर भरते. विजापूरचे पोलीस अधीक्षक हे यात्रेच्या एक दिवस अगोदर भेट देऊन पाहणी करून गेले होते. रथाला चार दोरखंड असतात, त्यापैकी एक दोरखंड अचानक तुटला, मात्र रथ पुढे निघाला आणि त्याखाली तीन भाविक सापडून मरण पावल्याचं प्रत्यक्षदर्शी भाविकांनी सांगितलं. घटना घडताच भाविक सैरभैर पळत सुटले. या घटनेत अनेक भक्तगण जखमी झाले. सर्वांना इंडी येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. विच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले.